मी हुमायन नदाब आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत चला तर पाहूया आजच्या ठळक गडामध्ये पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आज या ठिकाणी समस्त मुस्लिम समाजाकडून जे तबलिगी जमात ते इस्तमा जे होत आहेत त्याच्यावर एक खोटा आणि एक अतिशय बेबुनियाद आरोप काही संघटनांच्या वतीने लावण्यात आलेला आहे सोशल मीडियाद्वारे तबलिगी जमात आणि तबलीगा जमातकडून जे इस्तमा होत असतात दरवर्षी ते इस्तमा एक देशद्रोहीचा उद्देश धरून आणि कट्टरवृत्ती पसरवण्यासाठी होतात असे घाणेरडे आरोप तबलीग जमातवर झालेले आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून हे व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेले आहेत की तबलीग जमातच्या इस्तमांना रोका त्यांना विरोध करतो आणि यापुढे आम्ही महाराष्ट्रात असे इस्तमे होऊ देणार नाही असे खासदारांच्याकडून आमदारांच्याकडून एक, एक प्रकारे मुस्लिम समाजाला धमक्या देत आहेत प्रथमतः आम्ही तीव्र शब्दात अशा या विरोध करणाऱ्यांचा निषेध करतो तबलीगी जमात आणि तबलीगीचं काम गेल्या अनेक वर्षापासून मला वाटतं शंभर वर्ष होऊन गेली आपल्या भारत देशात अत्यंत प्रामाणिकपणे प्रेमळ आणि इमानदारीने एक धर्माचे कार्य सुरू आहे आणि हे धर्माचे कार्य करण्यासाठी आम्हाला अधिकार तो जो दिलेला आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाने आम्हाला हा अधिकार दिलेला आहे या अधिकाराच्या अंतर्गत आम्ही आमच्या धर्माचा प्रसारही करतो आणि प्रचारही करतो यात काही अवघं नाही यापूर्वीही पोलीस प्रशासनाला असो किंवा डिपार्टमेंटला असो या तबलीग जमाचा कधीही विरोध केला नाही किंवा सामान्य हिंदू बहुजनांनीही या विला याला विरोध केलेला नाही आहे आज ज्या या, या संघटना निर्माण झालेल्या आहेत यांच्याकडून मुस्लिम समाजाच्या विरोधात एक द्वेष पसरवण्याचा सा आणि सामाजिक ते निर्माण करून शांतता भंग करण्याचं काम सुरू आहे आणि आम्ही या कार्याला या विरोध करणाऱ्या लोकांना निषेध करतो आणि डिपार्टमेंटला असं आम्ही मागणी करतो की तात्काळ या हे जी लोक आहेत जी इस्तमाचे विरोध तबलीग जमातचे विरोध सोशल मीडियाद्वारे जे खोटे आपोआप पसरून बदनामी करतायत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे तात्काळ अटक करून कायद्याअंतर्गत यांना जेलमध्ये टाकण्याचा आम्ही मागणी करतो